जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया सुशीलजी लोणकर.
सियावर रामचंद्र की. माणसानं घासा पण जेले मायनी जेले बापनी त्याले विचारा की बा.
उगवला तारा तिमिरारा करता शिवाजी राजा.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की, सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की. नमस्कार मंडळी, मी सुशील लोणकर, भक्त मारुती रायाचा. आजच्या या ब्लॉग मध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर मंडळी, या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपल्यासोबत पूर्ण मित्रमंडळी आहे आपल्या दर्यापूरची. तर आपण सध्या आलेला दर्यापूरले. या ठिकाणी शिव मॅरेथॉनचा बढियापैकी मस्त कार्यक्रम आहे, तुम्हाला या ब्लॉग मध्ये दाखवतो. आणि असं वाटलं नाही एवढं चांगलं सहकार्य भेटेल म्हणून. बढियापैकी एवढे सगळे पोरं वगैरे आहेत, तर सगळेजण मिळून आता मस्त ब्लॉग काढू. आणि तुम्ही सगळ्यांना करताल मग सहकार्य. जय श्रीराम.
टाळ्यांनी आपण गौरव करूया यांचं. रीलच्या माध्यमातून घराघरात पोहोचणारे, जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया सुशीलजी लोणकर. त्यांना विनंती करतो की प्रमुख पाहुणे म्हणून विचारपीठावर आपलं स्थान ग्रहण करावं. भावी पिढीला मार्गदर्शक ठरणारे हे युवा जे समाज प्रबोधनकार आहेत, त्यांचंही आपण सत्कार करणार आहोत. प्रमुख पाहुणे माननीय सुनील पाटीलजी गावंडे व माननीय राजूभाऊ कराळे यांना विनंती करतो की रील स्टार सुशीलजी लोणकर अकोट यांचा सत्कार या ठिकाणी करावा. सर्वांना विनंती आहे की जोरदार टाळ्यांनी माननीय सुशीलजी लोणकर अकोट यांचा आपण सत्कार करूया. येणाऱ्या काळामध्ये या देशामधले अतिशय नामवंत व्यक्ती या ठिकाणी उपस्थित आहे. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया सुशीलजी लोणकर. यानंतर आपलं आहे, बोला छत्रपती शिवाजी महाराज के. सर्वांना विनंती आहे खाली बसायचा, सर्वांना दिसते. बोला छत्रपती शिवाजी महाराज के.
अगं साऱ्यांना माहित आहे मी कुठं बॉस. बघा आहे मी सांगतो म्हणून मारल्या उद्या तुम्ही.
जयंती निमित्त हे शिव मॅरेथॉन स्पर्धा आहे. एक महिन्यापासून हे तरुण नंदुरबार, जोरदार टाळ्यांनी स्वागत करा. सुशील दादा लोणकर अकोट यांचं आपल्याला स्वागत करायचं आहे. दादांना विनंती आहे की दादा आपल्यासोबत संवाद साधणार आहे.
हॅलो, हॅलो. बोला एक वेळा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. एक काम करा, सगळेजण हात वर करा बरं दोन्ही, सगळेजण टोटल. अ बाई, तुला ऐकून आलं नाही? पण तुम्ही हात वर करा ना. हा, कार्यक्रमावाले, ज्यानं मला बोलावलं, आभार तुमचे. हा, बोला एक वेळा, सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, नमो पार्वती पते हर हर. हा, आता आले बा जोशमध्ये तुम्ही सगळेजण. आता त्यातले काही जण मला ओळखत असतील, काही जण नसतील ओळखत. तर सगळ्यात पहिले मी चालू असता काय तर माझ्या रील पाहता, तो पिक्चर पाहत ना, प्रत्येकानं तो पिक्चर पाहिला गेला पाहिजे. असं नाही की तो माया पिक्चर आहे, मी काही काय म्हणतात त्याला हिरो नाही आहे कोणता की बा ते पिक्चराचं प्रमोशन करून राहिलो. ज्यानं कोणी इतिहास नशीन वाचला, मी स्वतःने इतिहास नाही वाचला, पण त्या पिक्चरानं भाऊ मला रडवलं. त्याच्याही पहिले मला एका पिक्चरानं रडवलं, तर तो पिक्चर कोणता? त्याच्या पहिले पिक्चर कोणता आला? अच्छा, पा पोट्टे, बापरे, चांगले आहेत ना का इकडचे पोट्टे? मी म्हणते काय एखादा पुष्पा? वा, चला, चांगले आहे बा लोक. तर छावा पिक्चर पहा सगळेजण, त्याच्यातून काहीतरी सुधारणा होईल माणसात. माणसानं घासाव पण ताकदनं घासाव. मी 4 वर्षापासून काहीतरी घासून राहिलो, एक म्हणजे एक घेऊन चालून राहिलो की बस आपल्याला रील्स काढायचे आहेत. एक टिकटॉकवर होतो, नंतर मग ते काही बंद पडलं. मी म्हटलं तर काही नाही, फक्त घासा आहे. मी 4 वर्षापासून घासून राहिलो म्हणून मला आता या स्टेजवर यायला भेटलं. आता तुम्ही ते विशाल दादाला ओळखता, पण त्याची मेहनत तुम्हाला सगळ्याला माहीतच आहे. सगळे आपापल्या कामात लागा, बरोबर यश भेटते. आणि हे वय आहे पोरीगिरीच्या प्रेमात पडते माणूस, म्हणजे मनात येते आपल्या की बा पोरीसोबत प्रेम झालं पाहिजे किंवा असं. ते विषय आणू नका मनात. मी सांगतो मायाहून, माझ्या व्हिडिओत पहिले पोरी होत्या, आता नाही, माझ्या व्हिडिओत पोरी बंद केलं. हे कोणा कोणा नोटीस केलं असेल, कोणा नाही केलं असेल. केलं नसेल तर सुशील लोणकर नावाचं आपलं युट्यूब चॅनल आहे आणि इंस्टाग्रामवरही सुशील लोणकर नावानं आपलं अकाउंट आहे, तर त्याच्यावर तुम्ही पाहू शकता. आता मारुती रायाचे मी व्हिडिओ चालू केले, तर त्याच्यात काहीच नाही, मला पेमेंट चालू आहे, सगळं आहे. फक्त विषय एकच आहे की आपण जे म्हणजे करून राहिलो ते तन मन धनानं केलं गेलं पाहिजे. आणि देशाला सुधारायचे पहिले आपलं घर सुधारलं पाहिजे, एवढं मला वाटते बा. तुम्हाला काय वाटते की आपले मायबाप जर खुश असतील तर झालं. जेले माय नाही, जेले बाप नाही, त्याले विचारा की बा, मले तर दोन्ही आहे, पण जेले नाही आहे त्याले काय वाटत असेल की बा, असतेच ते प्रत्येकाचं. पण काही प्रत्येक आपल्याला मायबाप आहेत ना, तर आपण सगळ्यात जास्त सुखी आहोत. बस आपलं जे आहे, आता तुम्ही जे आता धावले इथं, जे प्रत्येकाचं काय, कोणाचं आर्मीचं ड्रीम असते, कोणाचं काय, कोणाचं कोणाला नोकरी लागत असते, कोणाला बिझनेस करायचं असते. तर काहीच नाही, आपण जे करून राहिलो त्याच्यातच तन मन धनानं करायचं, लोकांचा लोड घ्यायचा नाही. जय श्रीराम.
तर धन्यवाद दादा. यांना विनंती आहे की त्यांनी कृपया सर्वांनी नियमांचं पालन करायचं आहे.